सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचे नाव संपूर्ण मतदारसंघामध्ये भावी आमदार असा उल्लेख केला जात आहे. त्याचे कारणही तसेच आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मार्गी लावणे व सर्वसामान्य लोकांसाठी शासन प्रशासनाशी भिडणारे नेतृत्व म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झाली आहे. त्याच अनुषंगाने लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे रणशिंग वाजत आहेत. यामध्येच जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे व येथील मतदारसुद्धा वहिनींनाच काँग्रेसची उमेदवारी मिळावी अशी आशा आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.